नमस्कार मित्रांनो, केरळमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बांगलादेशी आहेस का, हा एकच प्रश्न आणि एका तरुणाचा जीव गेला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडणारी आहे. मित्रांनो, केरळमधील पलक्कड जिल्ह्यात चोरीच्या संशयावरून एका तरुणाला स्थानिक लोकांनी पकडलं. हा तरुण परप्रांतीय असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. तो बांगलादेशी आहेस का असा सवाल केला गेला आणि त्यानंतर जे घडलं ते अत्यंत अमानवीय होतं. या तरुणाला जमावाने बेदम मारहाण केली. हा सगळा प्रकार किडनॅपसारखा होता आणि धक्कादायक म्हणजे या मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाला. नंतर समोर आलं की मृत तरुणाचं नाव राम नारायण बडेल असून तो छत्तीसगडचा रहिवासी होता. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पोलीस तपासात स्पष्ट झालं आहे की त्या तरुणाकडून चोरीचा कोणताही माल सापडलेला नाही. म्हणजेच फक्त संशयावर, फक्त अफवावर एका निष्पाप माणसाचा जीव गेला. मित्रांनो, आज प्रश्न हा नाही की तो कुठला होता. प्रश्न हा आहे की आपण कोणाला मारण्याचा अधिकार कुणी दिला? जर चोरीचा संशय होता तर पोलीस होते, कायदा होता, पण जमावाने कायदा हातात घेतला. आज जर परप्रांतीय म्हणून एखाद्याला मारलं जात असेल तर तो उद्या आपलाही नंबर असू शकतो. अफवा, संशय आणि जमावाची हिंसा या समाजासाठी सर्वात मोठा धोका आहे. मित्रांनो, कायदा हातात घेऊ नका, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून पुन्हा असा निष्पाप जीव जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद.